शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान योजनाचा बघा 21वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता, आता दोन्ही योजनाचे मिळून असे 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा 21वा हप्त्याचे 2000 रुपये व तसेच नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये असे दोन्ही योजनाचे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता ही 4000 रुपये जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, पेपरला बातमी आलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आता सातव्या हप्त्याची वाट पाहत होते, पण सातव्या हप्त्याला भरपूर उशीर झाल्यामुळे शेतकऱ्याला सातवा हप्ता भरपूर उशीर झाल्यामुळे आता शेतकरी बघा आठवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. म्हणजे की बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला म्हणजेच की बघा बातमी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आजपासून शेतकऱ्याला 4000 रुपये मिळणार. म्हणजेच की बघा, PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा बघा 8वा हप्ता आता शेतकऱ्याच्या मार्फत आता जाहीर होणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, देवेंद्र फडणवीस यांनी यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला यादीसुद्धा दाखवलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला आता PM किसान सन्मान निधी योजनांचा 21वा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनांचा हे 8वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याची आत्ताची सर्वात मोठी बातमी म्हणजेच की साक्षरशात पेपरला आता आलेली आहे. कारण की शेतकरी बांधवांनो बघा, PM किसान योजनांचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. म्हणजेच की तुम्हाला बघा लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला दाखवली आहे. आता त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजचीही आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही पेपरला बातमी आलेली की बघा आता नमो शेतकरी योजनाचा 21वा हप्ता व तसेच नमो PM किसान शेतकरी योजनाचा बघा आता शेतकरी मित्रांनो बघा 2 ते 3 तासात हे हप्ता आता तुमच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा यादीचं नाव ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्यांनाच पैसे हे मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता म्हणून की बघा आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व PM किसान योजनाचा 21 हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारण या ठिकाणी शासनाने सांगितले आहे. आता चला तर बघा पेपरला पाहून घेऊया, पेपरच्या माध्यमातून बघा जाणून घेऊया की शेतकऱ्यांना हा आजच्या सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता तर बघा शेतकरी बांधवांना लाईव्ह प्रूफ तुम्ही तर या ठिकाणी पाहू शकता की बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा हप्ता आज दुपारी 4 ते 5 वाजल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. आता ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण तुम्हाला बघा हप्ता मिळणार हा अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, बघा हा हप्ता दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी 4000 रुपये हे जमा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता राज्याचे सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी असणार आहे, कारण की बघा स्वतः आपले बघा नरेंद्र म्हणजे की नरेंद्र मोदी यांनी सुद्धा याच्यात मोठी अपडेट दिलेली आहे. एक मंत्रिमंडळात भेटून त्यांनी हे निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की बघा आता हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. आता बघा राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर आलेली आहे, कारण की या ठिकाणी आलेली आहे बघा ती म्हणजे आता PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा PM किसान सन्मान निधी योजनाच्या 21व्या हप्त्याने आणि नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्यात आता काही तासातच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला बघा कोणत्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार, आता ज्या शेतकऱ्याच्या यादीत नाव असेल त्या शेतकऱ्याला हे हप्ता मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा महत्त्वाची बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. आता जो बघा जे महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. व तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता तुम्हाला नुकताच बघा 2 ऑगस्ट रोजी मिळाला. आता बघा PM किसान योजनाचा हप्ता 2 ऑगस्ट रोजी मिळाला व तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता ही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता भाजप सरकारमुळे निधी आता वेळेवर शेतकऱ्याला आता मिळणार आहे. म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्याला असे सुद्धा प्रश्न पडले आहे की बघा आता PM किसानचा 21वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता सर्वात लवकर का जमा होत आहे, त्यांचे सुद्धा आता बघा कारण सरकारने सांगितले आहे. बघा आता परंतु बघा आता शेतकरी बांधवांना हप्ता हा लवकर का येत आहे, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही मोठी बैठक घेतली आहे. कारण की बघा मंत्रिमंडळाच्या मागे एक बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. आणि बघा की तुमच्या खात्यामध्ये आता निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा केंद्रात आणि बघा राज्यामध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता सर्वात पहिले बघा BJP सरकार बघा केंद्र सरकार व तसेच महाराष्ट्र सरकारमध्ये एकच BJP असल्यामुळे त्यांना आता बघा त्यांनी हे निर्णय घेण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्यांना थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी बांधवांना आज मित्रांनो आता बघा 21वा हप्ता आता प्लॅन 8वा हप्ता टोटल या ठिकाणी बघा शेतकऱ्याच्या बँक अकाउंट म्हणजेच की बघा आता शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे 2-2 हजार रुपये म्हणजेच की आज 4000 रुपये तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता स्वतः बघा आता तुम्ही स्वतः इथं पेपरला या ठिकाणी पाहू शकता की बघा आपल्या महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहे. म्हणजेच की बघा PM किसान योजनाचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासाच्या 18 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता 18 जिल्ह्यात हे पैसे सोडण्यात येणार आहे. म्हणजेच की बघा आज 18 जिल्ह्यात पैसे सोडण्यात येणार आहे, उद्या 18 जिल्ह्यात पैसे सोडण्यात येणार आहे. अशा 2 टप्प्यात सगळ्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंट म्हणजे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सगळ्या शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो आता तांत्रिक अडचणी आणि टाळण्यासाठी हे दोन टप्प्याचे पैसे आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. बघा, पुढील हप्ता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. एकाच वेळी सर्वच जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत असतात, त्यामुळे सरकारने हे मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा, पेपरला आल्यासमोर ही बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सगळ्या शेतकऱ्याला एकदाच पैसे जमा होणार नाही, शेतकऱ्याला टप्प्याटप्प्याने पैसे जमा होणार, म्हणजे की ते पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे की DBTच्या मार्फत शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज ज्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत त्यांची विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये आणि PM किसान योजनाचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता बघा सरकारकडे निधी उपलब्ध आहे, कारण की आता सरकारकडे निधी भरपूर असल्यामुळे शेतकऱ्यांना बघा हे सरकारने निर्णय घेण्यात आलेला आहे. आता सरकारकडे निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारनं हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हप्त्याच्या वेळेवर काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता बघा 2 हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, 100% खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 100% खरी बातमी आहे, कारण की बघा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला हे चिंतेत होते की बघा 7व्या हप्त्याला उशीर का झाला, त्यामुळे सरकारने हे निर्णय घेतलेला आहे की बघा नमो शेतकरी योजनेचा आता 8वा हप्ता आणि PM किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. बघा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आता शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये 2 हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडायचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. आता बघा, मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे आता येणार नाही. बघा, आता त्या आता येणार नाहीत. आता शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळी जे काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्या आता तांत्रिक अडचणी आता या हप्त्यात येणार नाही, कारण की 2 हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकदाच टायमिंगला मिळणार आहे. मागच्या वेळेस बघा PM किसान आणि नमो शेतकरी योजनांचे जवळपास बघा 1 महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ पाहण्याची आता गरज पडणार नाही, कारण की बघा आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. आता तुम्हाला आज SMS पण देखील येऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, आज जर तुम्हाला SMS आला तर सर्वात पहिले आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. आज 100% शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर दोन्ही पैसे म्हणजे की दोन्ही बिन योजनाचे पैसे आज त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती इम्पॉर्टंट वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.